नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा जो पैठणी साडीचा ब्लाऊज आहे याच्यावरती रेडीमेड काम आलेलं आहे, म्हणजे रेडीमेडच वर्क आलेलं आहे. कसं कटिंग करायचं, कसं स्टिचिंग, पण हा ब्लाऊज जो आहे कटिंग स्टिचिंगला घेतल्यानंतर अजिबात व्यवस्थित बसत नाही. तर याच्यामध्ये कुठला चेंजेस करायचा, तर जो बदल केल्यावर आपल्याला हवा तो ब्लाऊज मिळणार आहे. बघा इथे 2.25चा गळा आहे आणि हा जो गळा आहे तो पूर्ण 6 इंचाचा आहे, म्हणजे 3 इंचाचा आहे, 0.75 इंचाचा डिफरन्स दिसत आहे. मग गळा शिवल्यानंतर एका साईडला तो रेड कलर येणार, एका साईडला वर्क येणार, तो अजिबात व्यवस्थित दिसणार नाही. त्यासाठी काय करायचं आहे, तर या पद्धतीने डिझाईनला डिझाईन व्यवस्थित जुळवून घ्यायची आहे. खालपर्यंत चेक करायचं डिझाईन पूर्ण व्यवस्थित आलेली आहे का. इथे डिझाईन थोडीशी कमी आहे, जर डिझाईन थोडीफार जास्त असेल तरीही खूप प्रॉब्लेम येतो. डिझाईन एकदम व्यवस्थित लाईनमध्ये आली पाहिजे. बघा इथे काय केलेलं आहे, मी डिझाईनच्या वरती शोल्डरचा गळ्याचा जो सेंटर नॉच आहे तो मांडलेला आहे. बघा इथे गळा बरोबर डिझाईनवरती ठेवलेला आहे. गळा खोली इथे कमी आहे डिझाईनची, ब्लाऊज पीसाची, पण आपल्याला जास्त घ्यायची आहे. आता इथे बघा एवढा भाग जास्त आहे, मग हा कट करायचा नाहीये, तर काय करायचं, न कट करता इथे डायरेक्टली आपल्याला एक टीप टाकून घ्यायची आहे. बघा तर टीप कशी टाकायची, टीप टाकताना एकदम आपला जो शिलाई मशीनचा दाब असतो, आपण 1, 1.5, 2 असं जे ज्या पॉईंटने शिवतो त्याच्यापेक्षा कमी करायचा, एकदम 0 पॉईंट करा, जो की मशीन फक्त जागेवर चालल्या जाईल अशा पद्धतीने फक्त टीप करा. जितकी बारीक टीप कराल तितका कपडा तुमचा जो आहे तो एकदम विणल्यासारखा होतो. आणि बघा या पद्धतीनेच मी टीप टाकून घेतलेली आहे, कुठेही टिपेमध्ये जाळी दिसत नाही, पण कपडा हा पैठणीचा असल्यामुळे इथे फुगलेला आहे. तर इथे या पद्धतीने नख मारा, नख मारलं म्हणजे कपडा आपोआप चोपला जातो. बघा इथे पूर्णपणे चोपला गेलेला आहे. वरच्या बाजूला नख नव्हतं मारलं तर तो फुगलेला होता, तर आता मी वरच्याही बाजूला नख मारून घेतलेला आहे. आता आपण घेणार आहोत आपला अस्तर, जो की आपण अगोदरच कट करून घेतलेला होता. तर बघा इथे मी अस्तर जो आहे तो ब्लाऊज पीस उलटा ठेवणार आहे आणि त्याच्यावरती एकदम व्यवस्थित अंथरून घेणार आहे. बघा सेंटरला सेंटर येणं गरजेचं आहे. गळ्याच्या खुणा ज्या आहेत त्या गळ्याला गळा चेक करून घ्यायचा आहे, म्हणजे तो एकदम मिळता जुळता झाला पाहिजे. बघा या पद्धतीने मी सेंटर घेतलेला आहे. त्यानंतर इथे बघा असा कपडा इकडे अर्धा फोल्ड करून घेतलेला आहे. बघा सेंटरवरती इथे गळ्याचे जे आकार आहेत ते एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट आलेले आहेत.
याला आपण एक पिन लावून घेऊयात, म्हणजे जो कपडा आहे तो आपला पुन्हा पुन्हा हलणार नाही. तर मी कपडा थोडासा खाली ओढलेला आहे, कारण खालची ही जी डिझाईन होती ती आपल्याला मॅच होणं गरजेचं आहे आणि वरची ही जी गळ्याची डिझाईन आहे तीही मॅच होणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचा ब्लाऊज जो आहे तो एकदम परफेक्ट आला पाहिजे. स्टिचिंग केल्यानंतर कुठलं मार्किंग कुठं होतं हेही तुम्हाला समजणार नाही. अशा पद्धतीने इथे कपडा ठेवायचा आहे. इथे डिझाईन आहे बघा, तर डिझाईनच्या खाली मी पाव इंच अस्तर जाऊ दिलेला आहे, कारण डिझाईन जी आहे ती आपल्याला परफेक्ट यायला हवी होती, त्यासाठी डिझाईनच्या खाली मी पाव इंच अस्तरचा कपडा जाऊ दिलेला आहे. आता बघा वरच्या साईडची मी पिन काढून घेतलेली आहे आणि हा जो अस्तरचा कपडा आहे तो पलटी मारून घेतलेला आहे, कारण आपल्याला खालच्या साईडला एक दाबटीप टाकून घ्यायची आहे. डायरेक्टली तुम्ही आतल्या साईडलाही कपडा फोल्ड करू शकता, पण मी तसं न करता एकदम अशा ब्लाऊजला प्रोफेशनल लुक देणार आहे. प्रोफेशनल टेलर जशा पद्धतीने शिवतात त्याच पद्धतीने. आता हा जो भाग आहे बघा, उरलेला एक्स्ट्रा कपडा आहे तो अस्तरच्या साईडला मी फोल्ड करणार आहे. ज्या साईडला अस्तर आहे त्या साईडला आतल्या साईडला फोल्ड करायचा आणि त्याच्यावरती टीप टाकायची आहे. आणि हा जो निळा कपडा आहे तो मी कुठल्याही पद्धतीने इथे जॉईंट करून घेतलेला कपडा नाही आहे. हा जो कपडा आहे तो साडीचा पीस कटिंग करतानाच काढलेला कपडा आहे, याला जॉईंट होता असाच, म्हणजे साडीचाच कलर आहे हा, जॉईंट वगैरे काहीही नाही. डायरेक्ट पीस संपला की साडी सुरू झालेली होती. पण इथे एक्स्ट्रा आपले दोरे वगैरे निघू नये म्हणून एवढा कपडा एक्स्ट्रा घेतला, तर ही पट्टी आपल्याला फोल्ड करायला इथे मिळालेली आहे. बघा आता वरचा नेकही आपल्याला जो गळा आहे तो इथे व्यवस्थित जुळून घ्यायचा आहे आणि जुळवल्यानंतर इथे एक टाचणी लावून घ्यायची, म्हणजे जो गळा आहे तो आपला पुन्हा हलणार नाही, कारण आपल्याला साईडचे भाग जे आहेत ते जॉईन करून घ्यायचे आहेत. साईडचे भाग करताना एखाद वेळेस कपडा इकडे तिकडे थोडाफार सरकू शकतो आणि कपडा सरकल्यानंतर जे आपला गळा आपल्याला जसा हवा होता तसा मिळणार नाही, त्यासाठी पिनानं सेट करून घ्यायचा आहे. पिन लावून घेतलं म्हणजे कपडा जो आहे तो आपला अजिबात सरकणार नाही आणि एकदम व्यवस्थित काम होणार आहे. इथे बघा आता बगलेचा भाग थोडासा खाली गेलेला आहे, तरीही चालतं, वरती जाऊ नये. जर वरती गेला तर बगलेमध्ये काय होणार, इथे आपल्याला वेगळा कलर लगेचच दिसून येईल. तसं न होण्यासाठी इथे बरोबर बगल खाली आलेली आहे, ते एकदम परफेक्ट आहे. इथे बघा आता आपल्याला त्यानंतर गळ्याच्या साईडनेही टीप टाकून घ्यायची आहे. म्हणजे हा जो पैठणीचा ब्लाऊज आहे याचा आपण गळा कट केला तर एकदम व्यवस्थित लुक दिसणार आहे याचा.
बघा याचं काम बघा तुम्ही, मी कशा पद्धतीने करत आहे. काम एकदम सावकाश आणि व्यवस्थित होणंच गरजेचं आहे. तुम्ही जर काम व्यवस्थित केलं तरच तुमच्याकडे येणारे कस्टम हे तुमच्यावरती खुश असतील. तर बघा इथे हा जो एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे तो लगेचच कट करून घ्यायचा आहे. म्हणजे एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून घेतल्यानंतर त्याचा लुक जो आहे तो व्यवस्थित लगेच दिसणार आहे आपल्याला. एक्स्ट्रा फॅब्रिक कट करताना बरेच जण काय करतात, थोडंसं अस्तरचं फॅब्रिकपेक्षा थोडंसं एखाद दोन का होईना रेष जास्तीचं घेतात. असं न होता एकदम परफेक्ट म्हणजे जसं अस्तर आहे तसंच आपला पीसही कट झाला पाहिजे. तर बघा इथे आता या पद्धतीने मी सेंटर काढलेलं आहे. त्यानंतर इथे कमरेचं सेंटर काढून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला टक्स देऊन घ्यायचे आहे. तर बघा मी टक्स देऊन घेणार आहे. दोन्ही टक्स देण्यासाठी सेंटर काढून घेऊन इथे सेंटर पॉईंट काढून टक्स पॉईंट काढलेला आहे. बघा मी कशा पद्धतीने टक्स पॉईंट काढलेला आहे त्याच पद्धतीने तुम्हीही काढा. म्हणजे जो ब्लाऊज आहे घातल्यानंतर अंगात अजिबात फिरणार नाही. बऱ्याच जणींचा प्रॉब्लेम असतो की ब्लाऊज घातल्यानंतर अंगात फिरतो, टक्स एकदम पाठीवरती सरळ दिसत नाहीत, तिरके दिसतात. असा कुठलाही इश्यू इथे येणार नाही. या पद्धतीने जर पाठीची पट्टी तुम्ही बनवली आणि टक्स जर माझ्या पद्धतीने दिले तर एकदम प्रोफेशनल इथे काम दिसणार आहे. तर बघा आता हा गळ्याचा भाग जो आहे तो आतल्या साईडने मी एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित कटिंग करून घेणार आहे. पहा इथे हा जो भाग आहे तो मी कट करून घेत आहे. आता कटिंग केल्यानंतर समोरचा पार्ट कशा पद्धतीने दिसतो तेही तुम्हाला दाखवते. तर बघा गळ्याचा लुक बघा, एकदम गळा जो आहे तो गोल आलेला आहे. पाठीचे टक्स व्यवस्थित आलेले आहेत. वरती शोल्डरलाही कपडा एक्स्ट्रा दिसत नाहीये, फक्त इथे टीप सेंटरला दिसत आहे. तर ती टीपही एक साईडनं दिसत आहे आणि एका साईडनं दिसत नाहीये. साईडला एक्स्ट्रा फॅब्रिक दिसत आहे तर ते फिटिंग केल्यानंतर निघून जाणार आहे. बघा या पद्धतीने पूर्ण पाट एकाच कापडामध्ये केलेली आहे असं वाटत आहे. तर बघा या पद्धतीने तुम्हीही बनवू शकता. श्री स्वामी समर्थ.